पालम तालुक्यातील शिरपूर येथील सर्वे नंबर छप्पन मधील झालेल्या बोगस गावठाण व सर्वे नंबर सत्तावन्न मधील जमिनीमध्ये झालेलं अतिक्रमण हटवून न्याय देण्याच्या मागणीसाठी सुरू असलेल्या उपोषणामधील उपोषणार्थी राजेश बचाटे आणि कुटुंबियांची प्रकृती खालावली असून याकडे प्रशासनाने लक्ष देऊन न्याय देण्याची मागणी करण्यात आली आहे. जवळपास मागील एक आठवड्यापासून हे उपोषण सुरू आहे. आपल्यावर झालेला अन्याय लवकरात लवकर दूर करा अशी मागणी केली आहे. गावातील आपल्या जमिनीवर बाबाराव व्यंकटराव आवरगंड व विनोद बाबाराव आवरगंड यांनी तहसील कार्यालयामधील नऊ दोन दोन हजार एकचे बोगस हक्कपत्र डुप्लिकेट सहीचा आदेश तयार करून शासनाची फसवणूक केल्याची तक्रार करण्यात आली होती. सदर आदेशाचे तहसील कार्यालयात कोणत्याच प्रकारच्या संचिता उपलब्ध नाहीत, परंतु तरी देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप उपोषणकर्त्याने केला आहे. परंतु प्रशासन उपोषण सुरू होऊन इतके दिवस झाले तरी याकडे लक्ष द्यायला तयार नाही आणि त्यामुळे उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली आहे. याकडे प्रशासनाने लक्ष देऊन उपोषण सोडवणे गरजेचे आहे.
आमरण उपोषणाचा आज सौ- सातवा दिवस आहे आणि मी माझा न्याय मागण्यासाठी इथं बसलेला आहे आणि पाच सहा दिवस झाले प्रशासन येत आहे, पण सगळं तुम्ही उपोषणावरून उठा, प्रवृत्त व्हा आणि आम्ही तुम्हाला नंतर न्याय देतो. मी गेल्या वर्षी सुद्धा उपोषणाला पालम तहसील कार्यालयाला बसलो होतो. मला ते म्हणले होते की आठ दिवसात तुला न्याय देतो, पण दीड वर्ष झालं कोणत्याच प्रकारचा न्याय दिला नाही. म्हणून मी चोवीस एक दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. तरी मला न्याय मिळेपर्यंत मी उठणार नाही. जोपर्यंत बोगस हक्कपत्र गावठाण विस्ताराचं छप्पनचे तयार केलेले आहे, यामध्ये दोषी व्यक्ती बाबाराव व्यंकटराव आवरगंड व विनोद बाबाराव आवरगंड यांचा हक्कपत्राचा दावा चुकीचा असे निदर्शनास असून सुद्धा, चुकीचा दर निदर्शनास आले असून सुद्धा त्या प्रशासनानं कोणतीही दखल न घेता त्यांनी मला न्याय दिला नाही व माझ्या जर जीवाचे जर बरे वाईट काही जर झाले तर माझे प्रशासनाला विनंती आहे की मला न्याय द्यावा, अन्यथा माझे जर प्रशासनाला जर न्याय नाही दिला तर जीवाचे काही बरे वाईट झाले तर प्रशासन जबाबदार राहील, ही विनंती.
आम्ही उपोषणाला बसलेले आहेत. हं. उपोषणाला आम्ही बसलेले आहेत. आमच्याकडे कोणी बघना झालं. आमच्या लेकराची तब्येत बरोबर नाही, त्याची कोण जबाबदारी घेणार? मी दोन मुलं घेऊन इथं बसले रात्र दिवस, आज आठ दिवस आले, सात दिवस आले आज. त्याची काहीतरी काळजी घ्यावे. हा हो, स-
महिनाभर बसा. भेटायला अधिकारी?
तहसीलदार आ- आलते ते तर म्हणले आमच्या जण काही होत नाही, एक महिनाभर बसा,
नाही तर दोन महिने बसले.
दोन महिने बसा, आमच्याच्यानं काही होणार नाही. मग त्याची तुम्ही सगळी काळजी घ्यावी, आमच्या लेकराचं दुखायलंय. हा
तहसीलदारने म्हणले की आमचा काय होणार नाही, तुम्ही दोन महिने बी बसले तर.
दोन हा तहसीलदार म्हणले की आम्हाला दोन महिने बसले तर काही होणार नाही,
आणि आमच्या काही फरक बसणार नाही.
आमच्याकडे काय फरक बसणार नाही, आमच्या लेकराची तब्येत बरोबर नाही, त्याची काळजी घ्यावी.
माझं नाव बच बचाटे प्रकाश अप्पाराव, उपोषणकर्त्याचा भाऊ बोलतो मी. चोवीस एक दोन हजार चोवीस पासून आमरण उपोषणासाठी माझा बंधू तिथे जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. त्याची आठ दिवस झालं कोणताही अधिकारी येऊन दखल वगैरे घेतली नाही. रविवारी माननीय तहसीलदार साहेब कैलासचंद्र वाघमारे साहेब हे अक्षरशः येऊन भेट घेऊन गेले आणि त्याला विचारपूस केली थोडी, पण मग नंतर म्हणले जाते वेळेस म्हणले तू महिनाभर काय दोन महिने जरी उपोषणाला बसलास तर माझ्याच्यानं काही होणार नाही, असे येऊन आ- गेले ते. आणि ते माझ्या आठ दिवस झालं माझ्या बंधूची तब्येत आज खालावलेली आहे आणि त्याच्यासाठी
तर बरे वाईट.
काही बरे वाईट काही झाले तर सर्व सर्वस्वी प्रशासन, जिल्हाधिकार्यालय आणि पालम तहसीलदार कार्यालय जबाबदार राहील.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.